तुमच्या हातामध्ये आहे, सगळे देव तुमच्या हातामध्ये आहेत. आणि म्हणून जेव्हा तुम्ही भगवंताचं नाम घेता, सद्गुरू म्हणायचे हाताने काम मुखाने नाम, मग हृदयात प्रगट कोण होईल? राम. मग ते नंतर राम म्हणण्यापेक्षा, बाकीच्या लोकांनी राम म्हणण्यापेक्षा आता आपण राम म्हटले तर काय बिघडेल हो? म्हणून देवाचं नाव घेत असताना अगदी मद्यधुंद होऊन घ्यावं. मद्यधुंद म्हणजे कसं, आता 31 येईल ना, भान नसणार, कुठे पडलोय काय, लोळतोय कुठेतरी, अरे काय आयुष्य जाते पळपळ प्राण्या, तुझला कैसे कळे ना, अरे दो दिवसाची तनु ही सारी, आलास रे पाहुणा, तू पाहुणा आलायस. आणि असं हे शरीर तुला देवाने सुंदर शरीर दिलं, त्या शरीराला देवाची बासरी करायची आणि त्याच्यातून सुंदर असे स्वर आणि संगीत निर्माण करून जीवनाचं सुंदर सतार करायची की नको ते खाऊन जीवनाचं गटार करायचं, हे तूच ठरवायचं आहेस. कारण सद्गुरू म्हणतात तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. आपल्याला माहिती नाही हो काय सुंदर देवाने शरीर दिलं हो. आणि म्हणून सद्गुरूंना सांगावं लागलं, शरीर साक्षात परमेश्वर. हे सद्गुरूंनी का स्पष्ट केलं? कारण संतांनी जे सांगितलं ते आपल्याला कळलं नाही हो. संतांनी सांगितलं नाही का? तुकोबारायांनी सांगितलं, काया ही पंढरी आत्मा हा विठ्ठल, काया ही पंढरी आत्मा हा विठ्ठल. म्हणा,
काया ही पंढरी,
आत्मा हा विठ्ठल, काया ही पंढरी,
आत्मा हा विठ्ठल.
नांदतो केवळ, नांदतो केवळ.
नांदतो केवळ, नांदतो केवळ.
सगळ्यांनी म्हणा, म्हणा तुम्ही चुकलं तरी चालेल. पांडुरंग काया ही पंढरी, आत्मा हा विठ्ठल, काया ही पंढरी,
आत्मा हा विठ्ठल.
हो, काया ही, काया म्हणजे शरीर, काया म्हणजे शरीर, काया ही काय आहे? पंढरी आहे. आत्मा हा विठ्ठल आहे. तुमच्या सगळ्यांकडे आत्मा आहे की नाही? आत्माराम आहे की नाही? अहो तुम्हाला सांगतो, सूर्य जो प्रकाशमान जो आहे, चंद्र जो प्रकाशमान आहे, तो ह्या आत्म्यामुळे तो प्रकाशमान आहे. तुम्ही कधी विसरू नका. तुम्ही म्हणाल कशाहून? सांगतो, तुम्ही आता घरी गेल्यानंतर रात्री जेवता आणि जर भरपूरच जर जेवलात तर तुम्हाला गाढ झोप लागते आणि थंडीमध्ये मग तुम्ही बुरंदूस मारून झोपता की नाही? लाईट तर काढलेली असते, संपूर्ण काळोख आहे. काळोख म्हणजे काळोख, नीप काळोख, काही दिसत नाही. तुमचं शरीर सुद्धा तुम्हाला दिसत नाही. अशा अवस्थेमध्ये तुम्हाला स्वप्न पडलं. स्वप्न कधी पडतं? सुषुप्ती अवस्थेमध्ये, बरोबर आहे? तिसरी अवस्था म्हणजे जागृती, स्वप्न आणि सुषुप्ती. आता या सुषुप्ती अवस्थेमध्ये तुम्हाला स्वप्न पडल्यानंतर तुम्ही बघता आपण मस्तपैकी कुठेतरी फिरायला गेलोय, असं म्हणूया ना, आपण स्वर्गामध्ये गेलो आहे, सगळे देवदेवता बसलेले आहेत, सद्गुरू पण आपल्या देवांच्या सगळ्या मस्तपैकी मध्ये सद्गुरू बसलेले आहेत आणि सगळ्या देवदेवतांना स्वर्गामध्ये मार्गदर्शन करतायत. फुलं आहेत, बगीचे आहेत, सगळं काही कारंजे आहेत. आणि असं स्वप्न कोणी पाहिलं? कोणी पाहिलं? तुम्ही पाहिलं. मग तो जो संपूर्ण काळोख असताना सुद्धा जो सगळा प्रकाश तुम्हाला जो दिसला, तो प्रकाश कोणाचा होता? कोणाचा प्रकाश होता तो? तुम्ही तर झोपलाय ना, डोळे तर बंद आहेत, काळोख आहे, लाईट तर कुठे नाहीये. मग हे सगळं दृश्य ज्याने पाहिलं, जो प्रकाश इथे तुम्हाला दिसला, तो प्रकाश कोणाचा होता? आत्मप्रकाश होता. त्याला काय म्हणतात? आत्मप्रकाश. तो नामाने प्रकट होतो. आता तो तुम्ही सुषुप्तीमध्ये जो अनुभवला, तोच प्रकाश तुम्हाला जर जागेपणी जर बघायचा असेल तो बघू शकता, त्याचा अनुभव घेऊ शकता. त्याच्यासाठी एकच करावं लागतं. काय सांगतो सद्गुरू? काय म्हणाले? कळे न कळे त्या धर्म, कळे न कळे त्या धर्म, कळे न कळे त्या धर्म, ऐका सांगतो रे मर्म, ऐका सांगतो रे मर्म, माझ्या विठोबाचे नाम, माझ्या विठोबाचे नाम. अट्टहासे अट्टहासे उच्चारा, तोया दाखवील वाटा, तोया दाखवील वाटा, तोया दाखवील वाटा. पण कधी पाहिजे तो कळवळा. तुम्ही कळवळ्याने नाम घेतलं पाहिजे, अगदी कळवळून. आता जीव माझा जाणारच आहे, जीव जाणारच आहे, मग आता काय करायचं? देवाचं नाव याचसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दीस गोड व्हावा. आयुष्यभर ज्याने दारू प्याला, ज्याने मटका खेळला, जुगार खेळला, तो मेल्यानंतर जागे शेवटच्या क्षणी मरायच्या शय्येवरती जेव्हा असतो मृत्यूशय्येवर, तेव्हा तो काय देवाचं नाव घेणार? काही लोक सांगतात आम्ही शेवटच्या क्षणाला काय म्हणणार? राम म्हणणार. अरे पण तेव्हा तुला दिसणार कोण? कोण दिसतो तेव्हा? रेडा दिसतो, रेडा, यमाचा रेडा दिसतो त्यावेळेला. ही सत्य परिस्थिती आहे. गरुड पुराण वाचला तर कळेल तुम्हाला, रेडा दिसतो. मग आता ह्याला स्मरण कोणाचं झालं? मरताना स्मरण कोणाचं? रेड्याचं. पुढचा जन्म कोणाचा? रेडा. मग तुम्हाला पाहिजे का रेड्याचा जन्म? नको. मग तुम्हाला जायचंय कुठे मला सांगा. सगळ्यांना मी एक प्रश्न विचारतो, तुम्हाला तुमच्या नंतरच्या जन्मामध्ये कुठे जायचंय? काय उत्तर द्याल? अरे जिथे सद्गुरू गेले तिथे. विठ्ठला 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 विठ्ठला.
हो, मग तुम्ही म्हणाल सद्गुरू कुठे गेले? सद्गुरू कुठे गेले? अहो सद्गुरू कुठे जाणार? सद्गुरू काय सांगायचे? आम्ही कुठून आलोय, हे आमचं घर नाही. आता जे आपण सगळेजण आहोत हे आपलं घर नाहीच आहे. मग आमचं घर कोणतं? आम्ही वैकुंठ वासी, आम्ही वैकुंठ वासी म्हणा, आम्ही.
आम्ही वैकुंठवासी,
वा वा वा.
आम्ही वैकुंठवासी.
आलो याची कारणासी, आलो याची कारणासी.
आलो याची कारण, आलो याची कारण.
बोलिले जे ऋषी, हो बोलिले जे ऋषी,
ओ बोलिले जे ऋषी, हो बोलिले जे ऋषी.
साचा भावे वरताया, साच भावे वरताया, आम्ही वैकुंठवासी, आम्ही वैकुंठवासी, आम्ही वैकुंठवासी.
आम्ही वैकुंठवासी, आम्ही वैकुंठवासी.
साच भावे वर्ताया, वर्ताया म्हणजे सांगण्यासाठी आम्ही आलो होतो. आमचा वास कुठे? वैकुंठात. कांत लक्ष्मीचा वास वैकुंठात. ते वैकुंठात आम्ही जातो अमुच्या गावात, आमचा राम राम घ्यावा, हो की नाही? म्हणून हे आपलं घर नाही, आपलं घर वैकुंठ. आता तुम्ही म्हणाल वैकुंठ म्हणजे काय? वैकुंठ याचा अर्थ आहे जिथे वृत्ती कुंठित होते त्याला वैकुंठ असं म्हणतात. आता हे वृत्ती वैकुंठ कधी होईल, कुंठित कधी होईल? जेव्हा तुम्ही नाम पकडाल तेव्हा. जोपर्यंत तुम्ही नाम पकडत नाही तोपर्यंत तुमच्या डोक्याची भजी होतात, लक्षात ठेवा. दिवसभरात किती विचार येतात माहितीये? कोण सांगेल?
60,000.
60,000 विचार येतात आपल्या डोक्यात. आता हे 60,000 विचार आता आपल्या सत्संगात आलात म्हणून ठीक आहे, तरी सुद्धा एखाद्याच्या लक्षात येणार, अरे घराकडे दूध ठेवलेलं आहे उघडं, कोण आला असा बाजूवाल्यांचा, म्हणजे तो विचार येणारच तुमच्या डोक्यात, हो की नाही? महिलांच्या तर येणारच, पुरुषांच्या पण. आता बाबा 31 आहे, आहे की नाही? काय सांगू नाही शकत हो, काय कोणाच्या डोक्यात येईल काय माहिती.
असो, पण जर तुम्ही नाम धरलात, घट्ट जर नाम धरलात तर मात्र तुमच्या डोक्यात जरी बाकीचे विचार आले तरी सुद्धा नाम तुमचं घट्ट राहिल्यामुळे तुम्ही सद्गुरू चरणाला घट्ट चिटकून राहता. लक्षात ठेवा, चित्त चाकाटले स्वरूपा माझारी, ते न निघे बाहेरी ऐसे झाले. चित्त विसरोनी चित्ता जडोनी ठाके भगवंता, मनाची मोडली मनोगतता, संकल्प विकल्पता करू विसरे. ते मन संकल्प विकल्प करतच नाही, ते डायरेक्ट जाऊन देवाच्या चरणाला काय होतं, बिलगतं. आता देवाच्या चरणाला बिलगतं म्हणजे कुठे जाऊन बिलगतं? ते सच्चिदानंद स्वरूप जे आपलं स्वतःच जे आहे ना ते होऊन राहतं. देव पहावयासी गेलो तेथे देवची होऊन राहिलो, तुका म्हणे धन्य झालो आजी विठ्ठला भेटिलो. Satsang का सोडायचा नाही तुम्हाला एक सांगतो बघा. जो माणूस एक Satsang चुकवतो ना तो अनंत जन्माची हत्या करतो, हे पाप करतो तो. कारण सद्गुरूंनी दिलेली रेषाई, सद्गुरूंनी तुम्हाला 5 गोष्टी सांगितल्या ना, अनुग्रह दिला तेव्हा सकाळी नामस्मरण कर. बरं, जीवनविद्येची निर्मिती कुठून झाली? ऋषी मुनींचं तत्वज्ञान पहिलंच वाक्य आहे बघा तुम्ही सद्गुरूंचे ग्रंथ चाळा वाचा. ऋषी मुनींचं तत्वज्ञान काय? ऋषी मुनींचं तत्वज्ञान आहे तत्वम असी अहम ब्रह्मास्मी. म्हणजे काय? तत्वम असी, तेच तू आहेस, ज्याचे नाम घेसी तोच तू आहेसी. म्हणजे तू कोणाचं देवाचं नाव घेतोस ना, विठ्ठल म्हणतोस ना, तो विठ्ठल म्हणजे तूच आहेस, म्हणून तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. हे कळणार कधी आम्हाला? आम्हाला कळतच नाही. आम्ही फक्त येतो, बसतो, निघून जातो आणि त्यामुळे आम्ही आतापर्यंत एकटेच आलो, आम्ही दुसऱ्याला आणलंच नाही. कारण मीच जर तृप्त नाही तर मी दुसऱ्याला काय सांगणार? आपण जेवून जेववी लोका संतार्पण करीत होता. आपण पहिल्यांदा तो अभ्यास केला पाहिजे, तो अभ्यास मुरवला पाहिजे, जिरवला पाहिजे. आणि जेव्हा तुम्ही प्रगट होणार तेव्हा सद्गुरूंचे वसे शिष्य तुम्ही तयार होणार. आणि एकदा का तुम्ही वस्तीला आलात की तुम्ही या घरचे कायम झालात, लक्षात ठेवा. मग तुम्ही झालात तर झालातच, परंतु तुम्ही अजून 4 लोकांना घेऊन येणार. असं करता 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 सद्गुरू म्हणतात, सुगंध जीवन विजेता विश्वामध्ये दरवळावा, सुगंध जीवन विजेता विश्वामध्ये दरवळावा. म्हणा हा.
सुगंध जीवन विजेता विश्वामध्ये दरवळावा. सुगंध जीवन विजेता विश्वामध्ये दरवळावा.
संजीवनी मानवाला, संजीवनी मानवाला,
संजीवनी मानवाला,
आवाज येते ना, म्हणा मोठ्याने. संजीवनी तिजली पैना थारी, तिजली पैना थारी,
तिजली पैना थारी, तिजली पैना थारी,
तिजली पैना थारी.
सुगंध जीवन विद्येचा विश्वामध्ये दरवळावा. सुगंध जीवन विद्येचा विश्वामध्ये दरवळावा.
हो, सुगंध जीवन विद्येचा. हा सुगंध कधी दरवळणार? जेव्हा एखादा माणूस जिम मध्ये जातो, जिम करतो, तेव्हा त्याची जी बॉडी बनते ती बघितल्यानंतरच दुसऱ्याला कळतं, अरे हा जिम मध्ये जातो. तसा नामधारक जेव्हा बाहेर फिरतो ना, तेव्हा बाकीच्यांनी म्हटलं पाहिजे, सद्गुरू वामनराव पैंचा शिष्य आहे, मला पण घेऊन चल ना रे जरा, तुमच्या सत्संगाला मी येतो. हे कधी घडेल? तो सुगंध जेव्हा तुमच्यामध्ये दरवळेल आणि तो नामस्मरणाशिवाय, प्रार्थनेशिवाय, सत्संगतीशिवाय बिलकुल येणार नाही तुमच्याकडे. तुम्ही मला मी आज येईन आणि नंतर चार महिन्यांनी परत सत्संगाला येईल, बिलकुल येणार नाही. एकदा एक अशी घटना झाली, एका माणसाला सत्संगामध्ये सांगितलं की म्हणाले, जर परीस जर मिळाला, परीस, जरा त्या मुलांना जरा शांत बसवा ना प्लीज, जरा सांगा ना जरा शांत बसायला. परीस जर मिळाला तर तो परीस काय करतो? लोखंडाचं सोनं करतो, बरोबर ना? हे सगळ्यांना माहिती आहे तुम्हाला ना? कोणाला माहिती नाही असं काय आहे का कोण? नाही ना? बरं. हा परीस जर मिळाला तर लोखंडाचं सोनं करतो. आता हा होता गरीब माणूस, एकदम गरीब. त्याने विचार केला, कीर्तनामध्ये ज्या अर्थी महाराजांनी सांगितलंय, महाराज खोटं बोलणार नाही. त्याने तो विडाच उचलला. बघा, सत्संगाला येण्याचा फायदा काय हे लक्षात ठेवून द्या. म्हणजे आज तुम्ही जे आहात समजा 50-60 असाल तर पुढच्या वेळेला जवळजवळ 150 लोक येतील, हे जर कळलं तर. तर त्या मुलाने एका दुकानात गेला आणि एक मस्त अशी जाड लोखंडाची चैन घेतली आणि आपल्या गळ्यात घातली आणि त्या दिवशी घर सोडलं. आता म्हणाला बघतोच, म्हणाला महाराजांनी सांगितलेलं आहे बघा, श्रद्धा विश्वास, श्रद्धावान लभते ज्ञान. जर श्रद्धा असेल तर फळ मिळणारच, परंतु जर संशय आला तर संशयात्मा विनश्यती. संशय आला की संपलं, काय तिथे जाऊन मिळणार आहे? एक तास ती दादा बोलणार, ती सीडी लावणार, एक तास आपल्याला बसायचं आहे मस्त. असं जर असेल तर काही तुम्हाला मिळणार नाही. किती अनेक जन्म घेतलात नाही येऊन बसलात ना, तसेच त्या खुर्च्या तिथे राहतील, तुम्ही जा. हा सतरंजा, कारण 100 वर्ष म्हटलं तर झालं, संपलंच ना.
तर त्या मुलाने चंग बांधला, मनाशी ठरवलं, महाराज बोलले ते सत्य आहे आणि ते असणारच. पण म्हणाला आता चैन तर मी घेतली, लोखंडाची चैन गळ्यात घातली त्याने आणि निघाला प्रवासाला. प्रवासाला निघाला. आता त्याने काय ऐकलं होतं? परीस काय करतो, लोखंडाचं सोनं करतो, हे त्याने ऐकलं होतं. वाटेने चालत असताना दिसेल तो दगड घ्यायचा आणि आपल्या त्या चैनीला घासायचा. हा त्याचा रात्रंदिवस प्रवास सुरू झाला. रोज आपला फिरतोय, रात्र झाली की कुठेतरी थांबायचं, चाललंय त्याचा तो प्रवास चालू आहे, पण थांबलेला नाहीये, थांबला नाही बंधूनो भावंडानो, थांबला नाहीये. त्याचा विश्वास कोणावर आहे? त्या साधूने सांगितलेला, त्या संताने त्या कीर्तनात सांगितलेल्या त्या शब्दावरती त्याचा विश्वास आहे, लक्षात ठेवा. आणि तो चाललाय. करता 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 एक दिवस दुपारची वेळ होती, 12 वाजलेले, ऊन पडलेलं होतं आणि 2-3 महिने चालतोय तो. पण एक दिवस त्याला असं झालं की काहीच कुठे भेटलं नाही खायला, म्हणून एका दुकानात गेला, पैसे नाहीत काय नाही, आणि उभा राहिला त्या दुकानदाराकडे. म्हणाला, बाबा मला भूक लागली आहे, काहीतरी खायला दे रे. तो म्हणतो पैसे दे. तो म्हणतो माझ्याकडे पैसे वगैरे काय नाही. तो म्हणाला, अरे एवढा श्रीमंत माणूस, तुझ्याकडे पैसे नाहीत? म्हणतो मी कुठला श्रीमंत दादा, माझ्याकडे काय नाही रे. अरे काय नाही कसं, तू श्रीमंत आहेस का असं म्हणत असेल तो? त्याची जी चैन होती ती सोन्याची झालेली होती, सोन्याची. का? कारण तो चालत असताना रोज तो चालत होता, थांबला नव्हता आणि विश्वास सद्गुरूंच्या वचनावरती होतं. आणि एक दिवस परीस त्याच्या हातामध्ये कधी येऊन गेला ते त्याला कळलेलं नव्हतं आणि त्याचं जीवन सोन्याचं झालेलं होतं. तसं सातत्याने जेव्हा तुम्ही या सत्संगामध्ये येता, कधी तुमच्या जीवनाचं सोनं झालं असेल ते तुम्हाला सद्गुरू कृपेने कळणार पण नाही, पण सोनं झालेलं असणार हे निश्चित आहे, लक्षात ठेवा. फक्त आपल्याला गरज आहे ती सातत्याने येण्याची, कळलं का? म्हणून एकही Satsang कधी चुकवू नका. अहो पाहुणे पाणी या सगळ्या आहेत ना, ही मायेची रूप आहेत. माझ्या घरी जर कोण पाहुणे आले ना तर मी सरळ सांगतो, एकतर बसा, हात जोडून सांगायचं, एकतर बसा घरी, मी जाऊन येतो, नाही तर माझ्याबरोबर सत्संगाला चला. कळलं का? ही ज्याची तयारी असेल तो सत्साधक आहे, लक्षात ठेवा. नाही नाही पाहुणे आले हो, नाही 7 वाजता पाणी येतो, त्यालाच तू, तुला काय सद्गुरू कळले? अरे सद्गुरू इथे येऊन बसले आहेत आता, बघा सद्गुरू बसले आहेत की नाही, बघा प्रत्यक्ष बघा, आहेत तिथे. अहो जिथे Satsang चालतो तिथे सद्गुरू आणि संत नाही येणार तर कोण येणार तिथे? तिथे काय भूत येणार आहेत, बेताळ येणार आहेत? काय कोकणातली तिकडची ती काय म्हणतात ते चाळेगर, देवचार, टुनी, मोडाकरी, निरांकार ती येणार आहेत? आम्ही हे सगळं अनुभवलेलं आहे, लक्षात ठेवा. ज्याच्यापाशी सद्गुरू आहे ना त्याच्याकडे कुठलाही देव त्याच्याकडे काय करू शकत नाही, एवढं लक्षात ठेवा. अनुग्रहित असणं महत्वाचं आहे. इथे अनुग्रहित नाही असं कोण आहे का हो? अनुग्रह ज्याला मिळाले नाही असं कोण आहे?
वा, व्हेरी गुड, खूप छान, खूप छान. ज्याच्यावरती अनुग्रह झालेला आहे ना सद्गुरूंचा, मग तो दादानी देऊ देत किंवा दादानी नेमलेले 42 जे प्रवचनकार आहेत, प्रबोधक आहेत त्यांच्याकडून मिळू दे, मिळालेला आहे तो सद्गुरूंकडून. आणि ज्या दिवशी तुम्हाला नाम मिळतं ना सद्गुरूंकडून, हा सद्गुरूंकडून म्हणजे अनुग्रहा दिवशी जेव्हा नाम मिळतं ना त्या दिवशीपासून तुमच्या हृदयामध्ये सद्गुरू विराजमान झाले हे कधी विसरू नका. हे मी तुम्हाला जे सांगतोय ना हे 30 वर्षाच्या अनुभवाने तुम्हाला सांगतोय. आता वाजले किती मला उगाच सांगायचे तुम्हाला? अरे बाप रे, हो, चालतंय काय, मला घरी जाऊन उद्या दादांबरोबर प्रोग्राम आहे याला कामोठ्याला सकाळी 10 ते 12 तो कार्यक्रम आटपून तिथूनच मग 2 तास कुठेतरी आराम करून मला परत इकडे यायचं आहे, परत तुमच्या मालाडला यायचं आहे. पण तुम्ही बोलवा, मला बोलवा. मला ना खरं सांगतो, मी सद्गुरूंसाठीच जन्म घेतलेला आहे. सद्गुरू कार्य हेच माझं जीवन आहे, बाकी मला काही नको आहे. लक्षात ठेवा. बघा तुमची उपस्थिती कशी वाढते, रोडावलेली उपस्थिती काय घेऊन जमल्यात तुम्ही. अरे नाम घ्या सगळ्यांनी, मस्तपैकी प्रार्थना करा आणि नामसंकीर्तनाला जोर द्या. सद्गुरू बसले व्यासपीठावरती, हात जोडायचे आणि एक तरी नामसंकीर्तन. मला सांगा कारेकर साहेब, सद्गुरूंनी एक तरी नामसंकीर्तन घेतल्याशिवाय कधी प्रवचन सुरू केलं का हो? का? कारण सद्गुरू सगळ्या देवांना आव्हान करायचे, ज्ञानदेव गुरु ज्ञानदेव तारू उतरील पैल पारू ज्ञानदेव. ज्ञानेश्वर माऊलीला आव्हान केलं की ज्ञानेश्वर माऊली आले, तुकाराम महाराज आले, समर्थ रामदास स्वामी आले, नामदेव महाराज आले, सगळे संत आले. आणि जिथे संत आहेत तिथे सद्गुरू आहेत, आणि जिथे सद्गुरू आहेत तिथे सगळे देव आहेत. लक्षात ठेवा, सगळे देव आहेत. आणि जेव्हा तुम्ही इथे येता ना तेव्हा हा ब्रह्मरस इथे या ठिकाणी तयार होतो. ब्रह्मरस घेई काढा तेणे पीडा वारेल. तुम्हाला एक सांगतो, जेव्हा सद्गुरूंनी दिलेलं नाम, गोंदवलेकर महाराजांच्या चरित्रामध्ये एक बाई, तिचा नवरा कलकत्त्याला राहायचा, कामासाठी कलकत्त्याला होता आणि ती Mumbai ला राहत होती आणि Mumbai वरून तिला कलकत्त्याला जायचं होतं. आणि जात असताना तिकडे पोचत असताना मध्येच त्या विमानाला काहीतरी प्रॉब्लेम झाला आणि प्रॉब्लेम झाल्यानंतर पण ही गाडीत बसल्यानंतर म्हणजे विमानामध्ये बसल्यापासून ते तिकडे जाईपर्यंत, महाराज सद्गुरुराया मी माझ्या पतिदेवांकडे चालली आहे, माझं रक्षण करा. आणि ती आपली भगवंताचं नाम घेत घेत त्या विमानात, आणि विमानाने मध्येच काय सांगितलं, आता सर्वांनी सावध राहा, विमानामध्ये गडबड झालेली आहे. आता हिच्याकडे लहान मूल, 3 वर्षाचं काहीतरी ते लहान बाळ होतं, नवरा कलकत्त्याला. आणि तुम्हाला सांगतो, ते मूल घेऊन त्या आतल्या लोकांनी सांगितलं, आता सगळ्यांनी छत्र्या घ्या आणि आता विमानातून बाहेर उड्या मारा, आपल्याला आता पर्याय नाहीये. आणि सगळ्यांनी त्या छत्र्या घेतल्या, तिने डोळे मिटले आणि मुलाला एका हातात धरलं आणि एका हातात छत्री धरली. परंतु बाहेर पडत असताना थोडासा वेळ गेला आणि ती त्या मुलाला सावरत असताना छत्री सुटली.
छत्री सुटल्यानंतर जेव्हा माणूस बघा जे जे सतत येत असतो ना, आता आपण प्रार्थना म्हणतो ना, संकट आलं की तुमची प्रार्थना येणारच, कळलं का? प्रार्थना येणार. त्याबरोबर तिने सद्गुरूंचा धावा दोरा सुरू केला, डोळे मिटून घेतले, आता काय होईल ते होऊ दे, तुटो हे शरीर तुटो हे मस्तक, परी नामाचा गजर सोडू नये. नाम अखंड चालू ठेवलं. आणि तुम्हाला सांगू, ज्या वेळेला नाम आपण घेतो तेव्हा काय होतं माहितीये का? मागे पुढे राहे सांभाळीत, मागे पुढे उभा राहे सांभाळीत, मागे
मागे पुढे उभा राहे सांभाळीत, मागे पुढे उभा राहे सांभाळीत.
आलिया आघाता, आलिया आघाता निवाराया, आलिया आघाता निवाराया, आलिया आघाता निवाराया,
आलिया घात
निवाराया, मागे पुढे उभा आहे सांभाळीत, मागे उभा आहे,
मागे पुढे उभा सांभाळीत, मागे पुढे उभा सांभाळीत.
मागे पुढे उभा राहे सांभाळीत, आलिया आघाता निवाराया. तुम्हाला टच सुद्धा होऊ देणार नाही. कलिकाळ त्यासी नसाय दृष्टी, पण कधी हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय. हरिपाठ कीर्ती म्हणजे तुम्ही इथे येऊन जेव्हा सातत्याने हरिनाम घेता, हरिपाठ करता, अहो उपासना यज्ञ केवढी मोठी साधना आहे तुम्हाला सांगतो. दिव्यबोध दिव्य साधना त्याच्याही पेक्षा कितीतरी हजार पट मी म्हणेन उपासना यज्ञ आहे. आपण करतो का रोज घरात? किती लोक करतात घरामध्ये रोज हरिपाठ? रोज संध्याकाळी बत्ती लागली की बघा तिकडे दोन आहेत, आहेत बरेचसे आहेत. खूप करा, खूप करा. हरिपाठ ज्याच्या घरामध्ये असतो ना त्याच्या घरात सद्गुरूंना यायला आवडतं आणि असतात, किंबहुना ते तिथेच असतात. ज्या दिवशी तुमच्या हृदयात त्यांनी प्रवेश केला, अनुग्रह घेतला, त्या दिवशीपासून सद्गुरू तुमच्या घरात कायमचे वस्तीला आले. पण ते प्रगट कधी होतात? तुम्ही हरिपाठ कराल, नामसंकीर्तन म्हणाल, प्रवचन सद्गुरूंचं ऐकाल, नामस्मरण कराल, नामसंकीर्तन म्हणाल आणि सातत्याने सत्संगतीला याल. सद्गुरूंना सगळ्यात आवडत काय होतं तर सत्संगतीला येणं. संतांचे संगती मनोवांग गती, आकळावा श्रीपती येणे पंथी. आता ती जी पडली ना बाई, त्या मुलासकट कुठे पडली माहिती आहे? कलकत्त्याला. तिकडे मोठ्या राशी होत्या, साळू, साळू म्हणतात ना, साळू, टाळूचं धान्य असतं ना ते, असे तिकडे ढीग लावलेले होते मोठे मोठे मोठे. त्या ढिगावरती ती पडली आणि जेव्हा पडली ना तेव्हा त्यांनी डोळे उघडून पाहिलं तर मुलंही शाबूत होतं आणि ती स्वतःही शाबूत होती. आणि जेव्हा ती इकडे आली, गोंदवलेला गेली, सद्गुरूंकडे गेली आणि गेल्यानंतर जेव्हा सद्गुरूंनी विचारलं, बाळ कशी आहे? महाराज काय सांगू, तुम्ही माझ्याबरोबर अखंड असता, 24 तास माझ्याबरोबर असता, त्यामुळे मला कसली चिंता आहे. पण कधी तुम्ही अखंड स्मरण करत असाल तर स्मरण देवाचे करावे, स्मरण देवाचे करावे, नित्य नाम जपत जावे, नामस्मरणे पावावे समाधान. माणसाला काय पाहिजे? समाधान पाहिजे, शांती पाहिजे, सुख पाहिजे. पण कधी नामस्मरण अखंड असेल तर, प्रार्थना अखंड असेल तर नामस्मरणे पावावे समाधान. मग हे कसं करावं नामस्मरण? प्रातःकाळी, मध्यानकाळी, सायंकाळी नामस्मरण सर्व काळी करीत जावे. अखंड नामस्मरण जो करतो ना त्याच्या संगतीत फक्त राहा, उगाची पडोनिया राही तये संतांची एकाई. कारण हा जन्म पुन्हा येणार याची गॅरंटी नाही. आणि शेवटचा जो जन्म, पुढचा जो जन्म येणार तो कसा येतो तुम्हाला माहिती आहे? एक जड भरत नावाचे ऋषी होते, महान ऋषी, तपस्वी होते. पण राहायचे कुठे? कुठे राहायचे? जंगलामध्ये. जंगलामध्ये राहायचे. आता ते जंगलामध्ये राहत असल्या कारणाने त्यांचा संबंध जो होता तो प्राण्यांशी, पशूंशी येत होता. मग एक दिवस एक वाघ एका हरिणीच्या मागे लागला होता आणि हे त्यांनी दृश्य पाहिलं आणि त्या हरिणीला वाचवण्यासाठी म्हणून गेले, तर ती हरिणी व्याली, तिचं लहान बाळ ते पडलं तिथे आणि हरिणी आपला जीवाच्या आकांताने पळाली, वाघ तर तिच्या मागून पळाला. आता ते पिल्लू राहिलं, ते पिल्लू हे भरत ऋषी आपल्या पर्णकुटीमध्ये घेऊन आले, त्याला लहानाचं मोठं केलं, त्याला जोपासलं, त्याचं पालन केलं आणि त्याच्यावरती एवढा त्यांचा जिव्हाळा लागला, जीव बसला. कारण सहवासाने काय निर्माण होतं? प्रेम निर्माण होतं, बरोबर आहे ना? सहवासाने प्रेम निर्माण झालं, त्याच्याबद्दल जिव्हाळा, प्रेम हे सगळं निर्माण झालं, तर ते हळूहळू मोठं झालं, बरोबर आहे ना? निसर्गाचा तो नियम आहे, हळूहळू मोठं होणं. आता ते मोठं झाल्यानंतर आता ते जंगलातला प्राणी येतो, एक दिवस ते बाहेर जे गेलं, ते तिकडून मोठा कळप चाललेला होता हरणांचा, त्या कळपाबरोबर ते निघून गेलं. आता निघून गेल्यानंतर यांचा त्याच्यावरती काय बसला होता? जीव बसला होता, लळा लागलेला होता. त्यांना ते कसं तरी व्हायला लागलं, राहावेना त्यांना, तळमळ व्हायला लागली आणि करता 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 शोक विलाप करू लागले त्या हरणाबद्दल. आणि त्याच्यातच ते हळूहळू हळू अन्न सोडलं आणि त्यांचा त्याच्यामध्ये काय गेला? प्राण गेला. प्राण गेला. पण गंमत अशी झाली, त्या हरणाचं स्मरण सतत राहिल्यामुळे पुढचा जन्म हरणाचा झाला.
बघा सावध, सद्गुरू म्हणतात सदा सावध तो सदा सुखी. मग सावध कुठे? सदा सावध तो सदा सुखी, सदा सावध तो सदा सुखी. म्हणा सदा सावध तो
सदा सुखी, सदा सावध तो सदा सुखी.
हो विचाराचे ठाई, आचाराचे ठाई, विचाराचे ठाई, हो विचाराचे ठाई, आचाराचे ठाई, विचाराचे ठाई, विचाराचे ठाई, विचाराचे ठाई, तू जीवन विद्येला पाही पाही पाही. सदा सावध तो सदा सुखी, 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 सदा सावध तो सदा सुखी. विठ्ठल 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 विठ्ठल. सदा सावध तो सदा सुखी, विचारांचे ठाई, आचार.